माझ्या काकाच्या लग्नाला यायचं हा? माझ्या मामाच्या लग्नाला यायचं हा?
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Welcome to my vlog. तर आज लग्न आहे, आमची तयारी झाली आहे, आता लग्नाला निघू, बघू पुढे.
नवरीचे मांडवान नवरा आयलाय हे, नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला, भानू लग्नाला. यो यो, कोलीवारा सारा जमलय गो माझे पारूचे लग्नाला.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान,
मोठे
सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल.
तर झालं लग्न वगैरे छान. आता घरी जाऊ, फ्रेश होऊ आणि वरातीसाठी रेडी राहू. तर आता फ्रेश वगैरे झालो, तर वरात आली आहे दादाची, तर वरातीला चाललोय. चला
चला, तुम्ही बघा आमची वरात गावाकडची.
नवरी नवरा.
फक्त वर्षच नाही तर प्रत्येक वर्षी हा जन्म संसार फुलावा. सासू, सासरे, दीर, नणंद, संपूर्ण मांजरेकर कुटुंबाचा सहवास लाभावा. गाठीला आहे तुम्हा सर्वांचं प्रेम आणि शिदोरी नात्यांची. गाठीला आहे तुम्हा सर्वांचं प्रेम आणि शिदोरी नात्यांची. प्रथमेश रावांची पत्नी अशी ओळख लाभू दे जन्मोजन्मी या नम्रताची.
महापुरुष सिद्धीचे मानव एक जय जयकार कर, आनंद आनंद करून सदा संसार त्यांचा आनंदाने फुलवून दाखव. त्यांच्या मागे इलापिला काय बंधन असेल ते आपले दूर कर. उचित कामना परिपूर्ण कर, आनंद भरपूर सुखाचा मार्ग दाखव रे बाबा.
सून जड की नातू जड?
Good morning. तर आज हळद उतरवणीचा कार्यक्रम आहे. सकाळी सकाळी गेम्स असतात नवरा नवरीचे, मी तुम्हाला दाखवते. आपण तिथे जाऊ आता.
हळद पिवळी पोर कवळी, जपून लावा गाली. सावळ्याच्या चाहुलीन पार ढवळी झाली. हे गजर झाला दारी, साजनाची स्वारी, साजनाची स्वारी आली, लाज गाली आली.
जपून होत ठेवलं मन हे कधीच नाही झुरलं. उधळलं ग समद बाई हातात नाही उरलं. जीव जडला पर नाही नजरला कळलं. किती नडलं जी केली ना माग ना सरलं. आताच बया का बावरलं. खरंच.
का घाबरलं. सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदील्याली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी. आज मनमणी तन्मणी हरखला ग. रंगमाळी रंगमाळीला गंध भारी आनंद. ना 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 ना. हळद लागली नवरदेवा, मुंडोळ्या डोई सजल्या, तोरण बाणी मनवादारा, तुळशी आईला रजा, नवरा रजा, नवरा रजा. करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले.
सुख कळले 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 ना कसे असे सूर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले.
गणपतीला आवडतात दुर्वा, गणपतीला आवडतात दुर्वा. ऐकलंच का प्रथमेशराव? आजपासून माझ्या सगळ्या हौशी पुरवा.
तर असं होतं काहीसं प्रथमेश दादाचं लग्न. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. तर गावचं लग्न तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.